मुलांचे अपहरणाचा रील करणे अमळनेरातील तिघांना चांगलेच महागात पडल्याची घटना अमळनेर शहरात घडली आहे. पोलिसांनी खाक्या दाखवून नंतर तंबी देऊन त्या तरुणांना पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. 19 सप्टेंबर रोजी 3 तरुण दुपारी शहरातील शिवाजी बगीचाजवळ तोंडाला रुमाल बांधून मुलांना अपहरण करण्याचा रील बनवून प्रँक करणार होते. तिघांनी मोटरसायकलवर दोनों को उठाया है, अब तिसरे को उठाना है म्हणत एका लहान मुलाकडे धावले. मुलगा घाबरला आणि पळत सुटला. तेवढ्यात एक सैन्य दलातील तरुणाने त्यांना हटकले असता तिघांनी मोटरसायकलच्या नंबर प्लेटवरील नंबर पायाने झाकून पळ काढला. मुलगा घाबरत घरी गेला. आपल्या पालकांना सांगितले. पालकांनी सरळ पोलीस स्टेशन गाठले. घाबरलेल्या मुलाला पाहून पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी पोलीस उपनिरीक्षक Namdev Borkar, head constable Milind Sonar, Vinod Sandanshiv, Uday Borse, Ujjwal Patil, Mayur Patil यांच्या पथकाला CCTV footage तपासून आरोपी पकडायला पाठवले. पोलिसांनी विविध कॅमेरे तपासल्यावर त्यांना तिघे तोंडावर रुमाल बांधून पळताना दिसले. त्यांच्या मोटरसायकलच्या नंबरवरून त्यांची ओळख पटल्यावर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांना खाक्या दाखवला. त्यावेळी त्यांनी खरा प्रकार सांगितला की आम्ही रील बनवत होतो, मात्र मुले घाबरल्याने तेही घाबरले आणि पळ काढला. मुलांचा अधिक तपास केला असता 2 मुले गरीब मजुरांची होती आणि एक अधिकाऱ्यांचा मुलगा होता. काही समाजसेवकांनी मुलांच्या वर्तनाची हमी दिली. दरम्यान पालकांनी आपली मुले कोठे जातात, काय करतात याची माहिती घेऊन मोबाईल तपासावेत, अन्यथा मुले गमतीत खरे गुन्हेगार बनतील किंवा खोट्या गुन्ह्यात फसतील, त्यासाठी सावध रहा असे आवाहन पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी केले आहे. अमळनेर शहरातील मराठी वाङ्मय मंडळ, प्राध्यापक आप्पासाहेब र. का. केले सार्वजनिक ग्रंथालय व मोफत वाचनालयतर्फे 22 ते 26 सप्टेंबर दरम्यान शारदीय व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. शारदीय व्याख्यानमाला मराठा मंगल कार्यालय अमळनेर येथे दररोज सायंकाळी 6:30 वाजता होईल. आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते व्याख्यानमालेचे उद्घाटन केले जाणार आहे. यावेळी खासदार स्मिता वाघ उपस्थित राहणार आहेत. व्याख्यानमालेचे पहिले पुष्प 22 सप्टेंबर रोजी मुंबई येथील प्रसिद्ध संगीतकार कौशल इनामदार गुंफणार आहेत. ते एका संगीतकाराची मुसाफिरी या विषयावरती आधारित किस्से, गाणी आणि अनुभव कथन करणार आहेत. तर दुसरे पुष्प 23 सप्टेंबर रोजी अशोक बागवे आणि अरुण म्हात्रे हे दोन्ही सुप्रसिद्ध मराठी कवी सुमधुर मराठी कवितांचा सुंदर कार्यक्रम सादर करणार आहेत.
तिसरे पुष्प 24 सप्टेंबर रोजी समाजसेविका ममता सिंधुताई सपकाळ, तर चौथे पुष्प 25 सप्टेंबर रोजी इंजिनियर सुधीर वाघुळदे व डॉक्टर राहुल भोईटे हे दोन्ही गुंफतील. तर पाचवे पुष्प 26 सप्टेंबर रोजी सुप्रसिद्ध सिने अभिनेता, लेखक, दिग्दर्शक योगेश सोमन हे गुंफणार आहेत. अमळनेर तालुक्यातील लोण येथील माध्यमिक विद्यालयाचा परिसर हिरवाईने नटला आहे. 2017मध्ये माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी झाडे लावण्यासाठी व ट्री गार्डसाठी 5,000ची देणगी शाळेला दिली होती. ती सर्व झाडे आज प्रत्यक्षात जगली आहेत. विद्यार्थ्यांना त्याचा खूप फायदा होत आहे. शाळेचे मुख्याध्यापक चंद्रशेखर ठाकूर यांनी माजी आमदार कृषीभूषण यांचे आभार मानले आहेत. अमळनेर तालुक्यातील कळमसरेसह परिसरात पशुधनावर लंपी आजाराचा प्रादुर्भाव झाला आहे. परिणामी अनेक शेतकऱ्यांचे गुरे दगावण्याचे प्रमाण वाढले आहे. कळमसरे, पाडळसरे, खेडी वासरे, निम, तांदली, मारवड या गावांमधील पशुधन लंपी आजाराने ग्रासले आहे. गाई, म्हशी, बैल, वासरू देखील या आजारापासून सुटू शकलेले नाही. यामुळे लाखो रुपयांचा आर्थिक फटका बसत आहे. प्रशासनाने वेळीच उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. अमळनेर तालुक्यातील निंभोरा येथील ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, बाजार समिती सभापती अशोक पाटील, बाजार समिती संचालक समाधान धनगर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार अनिल पाटील गावाच्या विकासासाठी नेहमीच कटिबद्ध राहणार असल्याचे सांगितले. सरपंच कुमिदिनी पाटील, उपसरपंच आलेश धनगर, पायल पाटील, जितेंद्र वाडेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सुनील पाटील यांनी केले. आभार विनोद पाटील यांनी मानले. अमळनेर तालुक्यातील नांद्री गावातील बस थांबा अतिक्रमणामुळे प्रवाशांसाठी गैरसोयीचा ठरत असून काही विक्रेत्यांनी बस थांबा अडवल्यामुळे प्रवाशांना भर पावसात रस्त्यावर उभे राहावे लागत आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. येत्या 2 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या ग्रामसभेत आवाज उठवण्याचा इशारा काही ग्रामस्थांनी दिला आहे.